खासदार श्रीकांत शिंदे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचे पुत्र, त्यांनी हा माझा व्हिडिओ पाहिला आणि तो त्यांच्या सहकार्याला, म्हणजे ते तेव्हा मुख्यमंत्र्यांचे OSD होते मंगेश शिवटे, त्यांच्याकडे मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाचीही जबाबदारी होती. तर मंगेश शिवटेंना त्यांनी तो व्हिडिओ रात्री 1:30 वाजता फॉरवर्ड केला आणि फोन करून सांगितलं की हा व्हिडिओ बघ आणि त्यांना कॉन्टॅक्ट कर सूर्यवंशींना आणि पुढचं जे काय ते कसं शक्य होतं ते बघ. मग मंगेश तिकडे त्या पाड्यावर गेला दुसऱ्या की तिसऱ्या दिवशी. त्यांनी तो गावकऱ्यांना भेटला, गावकऱ्यांनी सगळी स्टोरी सांगितली की ते आले होते आमच्याकडे आणि मग तिथून हा व्हिडिओ बनवलाय, असं सगळं झालं. त्यांनी सगळी परिस्थिती समजून घेतली आणि पूल प्रस्तावित होता सरकारकडे की तिथे ह्या नदीवर पूल असायला, त्या दमनगंगा म्हणतात त्या नदीला, तो खरं तर गुजरातला जोडतो, तो त्र्यंबक तालुक्याला जोडतो, तिथून तो जव्हार, मोखाडा, वाडा या सगळ्या जिल्ह्यांना म्हणजे तालुक्यांना जोडतो. पालघर जिल्ह्याला जोडणारा हा तो एक दुवा तयार होतोय नाशिकपासून. एवढं सगळं असताना तो प्रस्तावित पूल इतकी वर्ष त्या लाल फितीच्या कारभारामुळे तसाच पडून होता. श्रीकांत शिंदेंनी मनावर घेतलं, त्यांनी त्यांच्या वडिलांना मुख्यमंत्री म्हणून पत्र लिहिलं, सोबत त्या व्हिडिओचा दाखला दिला. मुख्यमंत्र्यांनी म्हणजे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी तो व्हिडिओ पाहिला. त्यानंतर त्या व्हिडिओमुळे त्यांनी मला एकदा भेटायलाही बोलवलं होतं आणि दरम्यानच्या काळात श्रीकांत शिंदेंनी ते काम मार्गी लागावं म्हणून थोडासा प्रेशर आणला सगळ्या प्रशासनावर आणि बघता बघता पुढच्या बजेटमध्ये त्याचं जे काही जी तरतूद असते ती मंजूर झाली. त्यानंतर त्यांनी मला कळवलं की आपण ते केलंय, तर बाकी आता पुढे कसं करायचं ते तुम्ही जरा लक्ष घाला. असं करता करता ते गेल्या वर्षी मार्चमध्येच 12 मार्चला त्याचं भूमिपूजन झालं पुलाच्या कामाचं. त्याच्या आधी खरं तर डिसेंबरला ते काम सुरूही झालं, पण हे सगळे जे काही राजकारणी आहेत, म्हणजे तिथले पालकमंत्री होते, खासदार महोदय स्वतः होते आणि सगळ्यांची इच्छा अशी होती की कनवाळू मुख्यमंत्री म्हणून ज्यांचं नाव घेतलं जात होतं एकनाथ शिंदेचं, त्यांनी किमान यावं त्या पाड्यावर आणि त्यांच्या हस्ते त्याचं भूमिपूजन व्हावं. तर ते असं तो योग जुळत नव्हता, असं करता करता ते राहून गेलं. सरते शेवटी श्रीकांत शिंदे स्वतः आले, पालकमंत्री दादा भुसे, आजूबाजूचे सगळे आमदार आणि ह्या सगळ्या कार्यक्रमाला स्वतः नरहरी झिरवळ तिकडचे स्थानिक आमदार म्हणून स्टेजवर. आणि त्या सगळ्या कार्यक्रमामध्ये जेव्हा चर्चा होत होती की हे सगळं ह्या माणसाच्यामुळे झालं, म्हणजे ह्या माणसाने तो व्हिडिओ केला म्हणून हा पाडा जगाच्या नकाशावर आला आणि लोकांना कळला आणि हे सगळं घडलं, त्यामुळे तो कारणीभूत हा माणूस आहे. मग नरहरी झिरवळ कार्यक्रम संपल्यानंतर माझ्याजवळ आले, माझ्या खांद्यावर हात टाकला, म्हणाले अहो माझी कामं, मी इतकी वर्ष आमदार आहे इथलं, माझी छोटी छोटी कामं होत नाहीत, म्हणजे निधी मंजूर होत नाही, कामं सरकार मनावर घेत नाही, तुम्ही तर एवढं मोठं जे 12 कोटीचं ते बजेट सँक्शन केलं. म्हटलं मी अजिबात मंत्रालयात जाऊन त्या पुलाबद्दल कुठल्या अधिकाऱ्याशी भांडलो नाही, कुणाला काही बोललो नाही. मला जेव्हा कळलं श्रीकांत शिंदे पुढाकार घेतात तेव्हा मी फक्त त्यांच्या संपर्कात होतो. मंगेश शिवटे, श्रीकांत शिंदे आणि मी, आम्ही तिघेच त्या गोष्टींवर बोलायचो. आणि जेव्हा जेव्हा मला वाटायचं की थोडंसं डिले होतंय, कोण आलं गेलं, पुढे काय गावकऱ्यांना विचारलं काय रे कोण आलं होतं का परत, नाही सर ते मागे आले होते, ते काहीतरी मोजमाप केलं आणि आता काय परत येतच नाही. मग मी पुन्हा पिन मारायचो त्यांना, सर काही नाही करत आहेत. मग असं काही केलं की मग तिथून मग ते पुढे बरोबर प्रॉपर मेसेज आहे. आणि असं करता करता तो पूल आता बऱ्यापैकी आकाराला येतोय. मला वाटतं वर्षभरात तो पूर्ण होईल आणि मग त्यानंतर जे सोपस्कार असतात त्या पुलाला नाव देणं, तर त्याचं लोकार्पण होणं आणि त्यानंतर तो पूल जर एकदा सुरू झाला, तिथून रहदारी सुरू झाली तर प्रश्नच नाही, त्या पाड्याचं नशीब जे आहे ते पालटायला वेळ लागणार.